Ahmednagar जिल्ह्यात आणखी एका प्राथमिक शिक्षकाने आचारसंहितेचा भंग केलाय. व्हॉट्सअपवर एका नेत्याचे राजकीय स्टेटस ठेवल्याप्रकरणी नगर तालुक्यातील एका शिक्षकाविरुद्ध आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील आचारसंहिता कक्षाकडे पाच एप्रिलला ही तक्रार देण्यात आली होती. त्यानंतर आचारसंहिता कक्षाने ही तक्रार जिल्हा परिषदेकडे वर्ग केली. नगर तालुक्यातील इसळक येथील प्राथमिक शाळेचे शिक्षक धोंडीबा शेटे यांनी पंचवीस मार्चला जिल्ह्यातील काही ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र modi यांचे फोटो फ्लेक्स असल्याची तक्रार जिल्हाधिकारी कार्यालयातील आचारसंहिता कक्षाकडे केली होती. त्यानंतर आचारसंहिता कक्षाने या तक्रारीची दखल घेत संबंधित जागेवरील फोटो आणि फ्लेक्स हटवले होते. त्यानंतर राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश लंके यांचा फोटो असलेले स्टेटस धोंडीबा शेटे यांनी ठेवल्याची तक्रार मानव विकास परिषदेचे तुकाराम गेरंगे यांनी केली. ही तक्रार पाच एप्रिलला फोटोसह आचारसंहिता कक्षाकडे दिली. तक्रारीत म्हटलंय की अठ्ठावीस मार्च ते पाच एप्रिल या काळात धोंडीबा शेटे यांनी आचारसंहितेचा भंग करत राजकीय नेत्याचं स्टेटस ठेवलंय. त्याच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान पाथर्डी तालुक्यातील भगवान फसले या शिक्षकाने एका व्हॉट्सअप ग्रुपवर modi सरकारचा प्रचार होईल अशी पोस्ट टाकली होती. याबाबत त्यांनी चार एप्रिलला आचारसंहिता कक्ष आणि जिल्हा परिषदेकडे तक्रार केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.